नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, कसे असास? सगळं बरा ना? तुमका सांगतोय खोट्याची दुनिया नाही राहू द्या. तुमका एक गोष्ट सांगतोय माझ्या आजोळीची. माझ्या आजोळी म्हणजे गावात एक माणूस होतो. तो माणूस रात्री अपरात्री बाहेर पडा आणि कोणाची तरी काजिये चोर, कोणाची तरी आंबे चोर, माडावर चढ, नारळ पाड अशी कामं करायचो. गावात सगळ्यांका माहिती होता की चोरी योच करता, पण प्रत्यक्ष त्याका कोणी बघितल्या नाही, त्यामुळे त्याची चोरी पचान जात होती. एक दिवशी काय झाला, तोच माणूस सरपंचाच्या निवडणुकीत उभा राहिला आणि गाववाल्यांनी त्याका मता दिल्यानी. का मता दिल्यानी? निदान सरपंच झाल्यावर तरी त्याची चोरी कमी होत. पण नाही, तसा झाला नाही, उलट चोरी अधिक वाढली. मंडळी, खोट्यांची दुनिया राहिली नाही हे जे मी वाक्य म्हणालो त्याचा प्रत्यय तुम्हाला आला असेल. सब चोर है, खाली हम ही इमानदार है असं म्हणणारा एक व्यक्ती चक्क तुरुंगात गेला. आणि का गेला तुरुंगात? तर भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तुरुंगात गेला. इतरांना चोर चोर म्हणताना हा चोर स्वतः चोरी करत होता आणि इतकी मोठी चोरी केली त्याने की काही विचारून सोय नाही. अर्थातच मी हे जे सगळं सांगतोय तुम्हाला ते आम आदमी पक्षाचे प्रमुख Arvindkejariwal यांच्याबद्दल सांगतोय. Arvindkejariwal यांची राजकारणातील एंट्री किंवा प्रवेश हा प्रामुख्याने इमानदारीवर झाला. सुरुवातीचं लोकपाल आंदोलन आठवा मित्रांनो. अण्णा हजारे यांना हाताशी धरून Arvindkejariwal यांनी ते आंदोलन करायला भाग पाडलं होतं आणि तेव्हापासून Arvindkejariwal सांगत होते की सगळे बेईमान आहेत, सगळे चोर आहेत आणि केवळ मीच इमानदार आहे असं Arvindkejariwal सांगत होता. आणि मग मित्रांनो, त्याच्या त्याला भुलून किंवा Arvindkejariwal हे काहीतरी करतील म्हणून दिल्लीतल्या लोकांनी Arvindkejariwal यांना मतं दिली. पंजाबमध्ये देखील आम आदमी पक्षाचं सरकार झालं, त्याचं कारण Arvindkejariwal यांची इमानदारी. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर फुकटच्या गोष्टी देणं याला भुलून लोकांनी केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाला मतं दिली. पण झालं असं, इतरांना बेईमान चोर म्हणता म्हणता Arvindkejariwal यांनी स्वतःच भ्रष्टाचार करायला सुरुवात केली आणि त्याचे त्याचं फळ आता त्यांना मिळालेलं आहे.
दारू लायसन्स घोटाळा हा दिल्लीतला सगळ्यात मोठा घोटाळा, साधारण आठशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा हा घोटाळा आहे. या घोटाळ्या प्रकरणी अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली. त्याच्या अगोदर त्यांचे सहकारी सिसोदिया असतील किंवा अन्य असतील त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांच्या चौकशीत जे काही ईडीला पुरावे मिळाले त्या पुराव्याच्या आधारे अरविंद केजरीवाल यांना आता अटक करण्यात आली. अरविंद केजरीवालचं अजून एक बलस्थान असं आहे की त्यांच्याकडे माणसं आहेत आणि ती माणसं आंदोलनं, निदर्शनं करतात, थयथयाट करतात. असा काही प्रकार झाला की सिसोदिया यांना अटक झाल्यावर देखील अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली थयथयाट झाला. पण सगळ्यात महत्वाचं त्या प्रकरणात होतं ते म्हणजे कोर्टाने सिसोदियांना जामीन दिला नाही. आता अरविंद केजरीवाल यांची पारी आहे आणि त्यांनाही ईडीने अटक केलेली आहे. ही अटक करताना मित्रांनो कोर्टाने देखील त्यांना जामीन दिलेला नाहीये. ज्यावेळेस कोर्टाने त्यांना जामीन नाकारला त्यानंतरच ईडीने त्यांच्यावर कारवाई केली. या अरविंद केजरीवाल यांना ईडी सातत्याने नोटिसा बजावत होत, पण अरविंद केजरीवाल काही चौकशीला हजर होत नव्हते. मग सरते शेवटी काल ईडीचे अधिकारी त्यांच्या घरी गेले आणि सगळी तपासणी केली. त्यानंतरच अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आलेली. कायदेशीर सगळ्या प्रक्रिया पार करण्यात आलेल्या आहेत. सगळे नियम पाळून ईडीने ही अटक केलेली आहे. कोर्टाने जामीन द्यायला नकार दिला, अंतरिम जामीन द्यायला नकार दिला, त्यानंतरच ही अटक झाली आहे. म्हणजे या ठिकाणी कुठेही सत्तेचा वापर झालेला नाहीये. जो विरोधकांचा सातत्याने आरोप होतो की भाजप ही ईडी आणि सीबीआय यांचा वापर करते आपल्या विरोधकांचं दमन करायला, पण असा कोणताही प्रकार अरविंद केजरीवाल यांच्या बाबत झालेला नाहीये. अरविंद केजरीवाल हे ईडीच्या चौकशीत दोषी आढळले. त्यांचे तुरुंगात गेलेले सगळे सहकारी त्यांनी जबानी दिली आणि त्यानंतर सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पार पाडून अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आणि ही अटक ईडीने केलेली आहे. ही अटक काय अमित शाह, मोदी तिथे गेलेले नव्हते अटक करायला. हा यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
आता मित्रांनो, खरी गंमत अशी आहे की इंडिया आघाडीत अरविंद केजरीवाल <coughs> आणि त्याच आघाडीमध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, देशातले सगळे विरोधी पक्ष आहेत, इव्हन उबाठा देखील आहे. याच उबाठांना भेटायला अरविंद केजरीवाल मातोश्रीवर गेले होते आणि त्यावेळेस उबाठांनी अरविंद केजरीवालांची प्रशंसा केली होती, त्यांच्यावर स्तुतीस्तुमना उधळली होती आणि भाजप सत्तेचा गैरवापर करते असा आरोप केला होता. आज तेच अरविंद केजरीवाल सुमारे आठशे कोटी रुपयांच्या भ्रष्टाचारा प्रकरणी तुरुंगात गेलेले आहे. मी जे म्हणालो आता गंमत अशी आहे की आता इंडिया आघाडीतले पक्ष नेमके अरविंद केजरीवाल यांच्याबद्दल काय बोलतात. भ्रष्टाचार झालाय, त्यात अरविंद केजरीवाल फसलेले आहेत, अडकलेले आहेत, हे सगळं उघडकीस आलेलं आहे. अशा वेळेस हे राजकीय पक्ष अरविंद केजरीवाल यांच्या बाजूने उभे राहतात का? आणि जर ते या अरविंद केजरीवाल यांच्या बाजूने उभे राहिले तर सर्वसामान्य जनता ही त्याही राजकीय पक्षांपासून दूर जाणार आहे. आणि इथे खरी गंमत आहे मित्रांनो, इथे खरी गंमत आहे. त्या माणसाला सरपंच केलं, तो चोरी करतो हे माहीत असूनही, पण त्याच्या चोऱ्या थांबल्या नाहीत. आज तेच अरविंद केजरीवाल यांच्या बाबत झालेलं आहे. अरविंद केजरीवाल आणि त्यांचे सहकारी एक एक करत तुरुंगात गेले आणि इमानदारी, सच्चाई यांचा जो ज्यांचं जे अवडंबर माजवण्यात आलं होतं हे एका क्षणात नेस्तनाबूत झालेलं आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर अरविंद केजरीवाल चोर आहेत की काय असाच प्रश्न आता प्रत्येकाला पडलेला आहे. मुंह में राम बगल में छुरी हा हे त्यांचं तत्व हे आता लपून राहिलेलं नाही. केवळ केजरीवालच तुरुंगात गेलेले नाहीयेत, तर त्यांच्याबरोबर आता विरोधी पक्ष जे इंडिया आघाडी खाली एकत्र आलेले आहेत त्यांनाही आता घाम फुटायला सुरुवात झालेली आहे. कारण अरविंद केजरीवाल यांची साथ दिली तर जनता आपल्यापासून लांब जाणार हे त्यांना आता उमजू लागलेलं. मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट अशी आहे की याच अरविंद केजरीवाल यांनी काँग्रेस जी आता इंडिया आघाडीमध्ये आहे आणि केजरीवाल यांच्या सोबत आहे, त्या काँग्रेसला चोरांचा पक्ष असं म्हटलं होतं, त्यांच्यावर नको नको ते आरोप केले होते आणि सगळ्याच राजकीय पक्षांवर सगळ्याच राजकीय पक्षांवर इव्हन उबाठावर देखील अरविंद केजरीवाल यांनी आरोप केले होते. आज तेच पक्ष अरविंद केजरीवाल यांच्या सोबत आहेत का? केवळ भाजप विरोध म्हणून.
मग भाजपला विरोध करणारा चोर आहे की साव आहे हेही त्यांनी बघितलं नाही आणि केजरीवालांच्या बरोबर गेले. आज ते सगळे पक्ष तोंडघशी पडले आहेत. आणि हीच तर खरी गंमत आहे, हीच तर खरी गंमत आहे मित्रांनो, आणि हेच राजकारण आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.